श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तीस एप्रिलला आलेली आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयेचा दिवस हा अतिशय अत्यंत खास आणि शुभ मानला जातो. अक्षय तृतीया येण्याअगोदरच आपल्याला घरामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करून आणायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येईल आणि आपल्या आयुष्याचं सोनं होईल. आपल्या घराची धनासंबंधी घरातील आपल्या घरातील धनासंबंधीच्या पैशासंबंधीच्या ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण अक्षय तृतीया येण्याच्या अगोदरच खरेदी करून घरामध्ये आणायच्या आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी या वस्तू आपल्या घरामध्ये कुठे स्थापित करायच्या आहे, कशा प्रकारे करायच्या आहे, कारण अक्षय तृतीयेचा शुभ अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तांवरती केलेले प्रत्येक काम हे अक्षय राहत राहत असते, ते कधीही विनाश पावत नाही. आणि या दिवशी आपण कोणकोणत्या वस्तू वस्तू खरेदी करू शकतो त्यापैकी पहिली वस्तू ती म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती. तर आता आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहे, त्या कशा प्रकारे त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे, कुठे ठेवायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ मी अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, सर्वात पहिली वस्तू आपल्याला आणायची आहे ती म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो. आपल्या घरामध्ये देवघरामध्ये अजूनही माता लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर ती आपण या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. मूर्ती घेताना ती पितळेची पितळेची किंवा पंचधातूची असावी. त्याचप्रमाणे ज्या मूर्तीमध्ये माता लक्ष्मी ही बसलेली आहे अशी मूर्ती आपल्याला खरेदी करायची आहे, घ्यायची आहे. चुकूनही उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती घेऊ नका. त्याचप्रमाणे आपण या दिवशी चांदीचा शिक्का खरेदी करू शकता. चांदीचा शिक्का खरेदी करताना सुद्धा मध्यभागी बसलेली माता लक्ष्मी, एका बाजूला गणपती बाप्पा आणि एका बाजूला सरस्वती माता असा शिक्का आपण घेऊ शकता किंवा मध्यभागी माता लक्ष्मीची प्रतिमा आणि एका बाजूला शुभ एका बाजूला लाभ असं लिहिलेलं आहे, तर असा शिक्का सुद्धा तुम्ही या दिवशी घेऊ शकता आणि देवघरामध्ये शकता. त्या शिक्क्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे आपण तांब्याची किंवा चांदीची माता लक्ष्मीची पावले जी आहेत तर ती सुद्धा या दिवशी खरे खरेदी करू शकता. ही जी पावले आहेत तर ती आपण खरेदी करून आपल्या उंबरठ्यावरती चिकटू शकता किंवा आपल्या देवघरामध्ये सुद्धा स्थापित करू शकता. त्याची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. यानंतर यानंतर म्हणजे आपण या दिवशी चांदीचा कलश खरेदी करू शकता. चांदीचा कलश खरेदी करणे जरी आपल्याला शक्य झाले नाही तरी सुद्धा तांब्याचा कलश म्हणजे तांब्याचा तांब्या जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये अजूनही नसेल तर त्याची खरेदी आपण आवर्जून करू शकता. अजूनही जर आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तर नवीन आपण तांब्याचा जो तांब्या आहे तर तो खरेदी करून आणू शकता आणि या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तांवरती मंगल कलशाची जी स्थापना आहे तर ती आपल्याला आवर्जून करायची आहे, तर ती सुद्धा तुम्ही करू शकता. नंतर आपण चांदीचं निरंजन आहे तर ते खरेदी करू शकता. चांदीचं निरंजन जे आहे तर ते आपण देवघरामध्ये प्रज्वलित केलं तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, त्यामुळे चांदीचं निरंजन सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकता. यानंतर आहे अत्यंत अतिशय महत्त्वाची वस्तू आणि माता लक्ष्मीच्या प्रिय आवडीची वस्तू म्हणजे ते म्हणजे श्रीयंत्र. आता श्रीयंत्र हे देवी माता लक्ष्मीचा अंश आहे, ज्यामध्ये ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या आगमनात कोणताही कुठलाही अडथळा जो आहे तर तो येत नाही. श्रीयंत्रामुळे व्यक्तीला हवे ते प्राप्त हवे ते प्राप्त होत असते, धनप्राप्तीचे नवीन मार्ग मिळत असतात. श्रीयंत्र जे आहे तर ते माता लक्ष्मीचे आसन आहे आणि हिंदू धर्मामध्ये सुद्धा श्रीयंत्रासारखे दुसरे कुठलेच यंत्र सांगितले नाही, त्यामुळे आपण श्रीयंत्राची आवर्जून स्थापना या दिवशी करू शकता. आपल्या देवघरामध्ये धनलक्ष्मीची कृपा मिळावी म्हणून आपण श्रीयंत्राची पूजा करत असतो. सुख संपत्ती सौभाग्य आणि समृद्धी तर यासाठी आपण श्रीयंत्र जे आहे तर ते आवर्जून खरेदी करून आणू शकता आणि आपल्या देवघरामध्ये क श्रीयंत्राची स्थापना करू शकता. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कमळगठ्ठ्याची माळ. कमळगठ्ठा म्हणजे काय तर कमळाचे जे बी आहे तर ते ते आणि ही माळ जी आहे तर ती श्रीयंत्रावरती ठेवल्यामुळे आपल्याला जे फायदे आहेत जे लाभ आहे तर ते होत असतात. आपल्या घराकडे जर आपल्याकडे श्रीयंत्र असेल आणि कमळगठ्ठ्याची माळ नसेल तर ती सुद्धा आपण खरेदी करू शकता किंवा आपण श्रीयंत्र खरेदी करणार असू तर त्यासोबतच तुम्हाला कमळगठ्ठ्याची माळ जी आहे तर ती खरेदी करायची आहे. कारण कमळगठ्ठ्याची माळ श्रीयंत्रावरती ठेवणे म्हणजे एकशे आठ कमळाची फुलं जी आहे तर ती माता लक्ष्मी हिला अर्पण केल्यासारखी आहे. कमळगट्टा हा माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण कमळगठ्ठ्याची माळ खरेदी करू शकता. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. कवडी जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे. कवड्या ज्या आहेत तर त्या धनदायक मानल्या जातात. कवड्यां कवड्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कवड्यांची खरेदी करू शकता आणि आपल्या देवघरामध्ये त्यांची स्थापना करू शकता. आता ह्या कवड्या किती खरेदी करायच्या तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पाच, सात, नऊ, अकरा अशा कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करून आणू शकता. त्याचं विधिवत पूजन करायचं आहे. म्हणजेच काय तर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि एक छोट्याशा प्लेटमध्ये तुम्ही तांदूळामध्ये ह्या कवड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही देवघरामध्ये स्थापन करायच्या आहे. आता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी तर यासाठी आपण या कवड्यांची खरेदी करावी. त्याचप्रमाणे आपण कवड्या खरेदी करताना पाच, सात किंवा अकरा, एकवीस आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्या पूजा व्यवस्थित करून तरी देखील चालणार आहे. त्याचप्रमाणे आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आपण कवड्याचं तोरण जे आहे तर ते सुद्धा या दिवशी खरेदी करून आणून लावू शकता. त्यामुळे कवड्याचं तोरण जे आहे तर त्याची सुद्धा आपण खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे कुबेर यंत्र. कुबेर यंत्रामध्ये भरपूर ऊर्जा जी आहे तर ती असते. घरामध्ये जर पैसा येत नाही किंवा आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नसेल, घरामध्ये आपल्याला सतत पैसा जो आहे तर तो टिकून राहावा यासाठी कुबेर यंत्र जे आहे तर ते घरामध्ये उत्तर दिशेला स्थापित करायचं आहे. यामुळे आपले भाग्य जे आहे तर ते उजळले जाते. आपले जर दुकान असेल किंवा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण हे कुबेर यंत्र ठेवू शकता. यानंतर आहे ते म्हणजे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी म्हणजे काय तर हत्तीच्या छोट्या छोट्या ज्या मूर्ती असतात तर याची खरेदी आपण करू करू शकता. या दिवशी माता लक्ष लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण आपल्या घरामध्ये गजलक्ष्मीची स्थापना करत असतो. गजलक्ष्मी घेताना नेहमी त्या दोन दोन घ्याव्या, दोन या संख्येमध्ये घ्यायच्या आहेत. म्हणजेच फक्त एक गजलक्ष्मी न घेता तर जोडीने आपल्याला दोन गजलक्ष्मी घ्यायची आहे. छोट्या आकाराच्या सोंडवर असलेल्या आणि त्यांचे पाय जे आहेत तर ते पुढे मागे ते पुढे मागे असलेल्या तर अशा गजलक्ष्मीची आपल्याला खरेदी करायची आहे. त्या गजलक्ष्मीच्या मूर्तीवरती वस्त्र असावं ह्याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर यानंतर आपण या दिवशी गोमती चक्राती गोमती चक्राची खरेदी करू शकता. गोमती चक्र जर आपल्या घरामध्ये असेल तर सर्व समस्या दूर होतात. मुलांच्या शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये जर काही अडीअडचणी अडथळे येत असतील तर आपण गोमती चक्राची नक्कीच खरेदी करू शकतो आणि आपण ही गोमती चक्र जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा अकरा गोमती चक्राची खरेदी करून त्याची पूजा करून लाल कपड्यामध्ये बांधून आपण आपल्या मुलांच्या खोलीमध्ये ठेवू शकता. त्या ज्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होईल आणि त्यांच्या जीवनातील आयुष्यातील ज्या काही अडचणी अडथळे आहेत न तर ते नष्ट होतील. यानंतर आहे वस्तू, ती म्हणजे दक्षिणावर्ती दक्षिणावर्ती शंख. हिंदू धर्मशास्त्रानुसार घरामध्ये दक्षिणावर्ती शंख असेल तर त्या घरामध्ये सदैव धनसमृद्धीचा वास असतो. वास्तुशास्त्रानुसार जर धनाव दक्षिणावर्ती शंखाची विधिवत पूजा पूजा आपण केली आणि लाल कपड्यामध्ये गुंडाळून तो तो जर घरामध्ये ठेवला तर घरामध्ये कधीच पैशाची उणीव, चणचण, कमतरता भासत नाही आणि सर्व वास्तुदोष सुद्धा हे दूर होतात. त्यामुळे दक्षिणावर्ती शंखाची स्थापना सुद्धा आपण या दिवशी आवर्जून करू शकता आपल्या घरामध्ये. यानंतर म्हणजे धातूचे जे कासव असते बघा, प्रत्येक मंदिराच्या बाहेर आपण कासव हा जो आहे तर तो बघत असतो, त्याची प्रतिमा आपल्याला दिसते. कारण भगवान कुबेरासोबत घराच्या उत्तरेस जर कासव आपण ठेवले तर याचा अधिक प्रभाव असतो. कासवाला रक्षक मानलं मानलेलं आहे. धातूचे जे कासव आहे तर ते संपत्तीचे प्रतीक आहे आणि असं हे कासव जे आहे तर त्याची सुद्धा आपण खरेदी करू शकता आणि आपल्या देवघरामध्ये घरामध्ये त्याची स्थापना जी आहे तर ती करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे मेटलचं स्वस्तिक चिन्ह. आपल्या मुख्य दरवाजावरती अजूनही जर आपण स्वस्तिक चिन्ह लावलेलं नसेल तर आपण मेटलचं स्वस्तिक या दिवशी खरेदी करून आपल्या मुख्य दरवाजावरती लावू शकता. स्वस्तिक चिन्ह नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करत असते. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिक चिन्ह हे अतिशय शुभ चिन्ह आणि पवित्र चिन्ह मानलं जातं. त्यामुळे आपण स्वस्तिकची खरेदी करू शकता आणि सर्वसामान्यांना परवडेल तसं असं हे स्वस्तिक चिन्ह आपण खरेदी करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी चांदीचं देखील स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते खरेदी करू शकता. त्यानंतर म्हणजे कामधेनू गायीची मूर्ती जी आहे तर ती सुद्धा या दिवशी खरेदी करून आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करू शकता.
घरामध्ये आपण जर कामधेनूची मूर्ती ठेवली तर समृद्धी, संतती आणि आरोग्याची प्राप्ती आपल्याला होत असते. कामधेनू म्हणजे काय तर इच्छा पूर्ण करणारी गाय आणि म्हणून आपण अशी कामधेनूची मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापित करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. आपल्याकडे अजूनपर्यंत जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपल्या स्वयंपाकघरामध्ये देव किंवा देवघरामध्ये आपण ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवू शकता आणि ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर त्या मूर्तीची आपण खरेदी या दिवशी कर करू शकता आणि आपल्या घरामध्ये त्यांची विधिवत पूजन करून आपल्याला अन्नपूर्णा देवीची देखील स्थापना करायची आहे. त्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने अन्नपूर्णेची साथ आहे किंवा अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आहे तर त्यांचे घर हे नेहमी धन धान्याने भरलेले राहते. तर अशी ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपण या दिवशी खरेदी करून आणू शकता. यानंतर म्हणजे मोरपीस. मोरपीस जे आहे तर ते आपलं भाग्य बदलू शकते, त्यामुळे आपण मोरपीस जे आहे तर त्याची सुद्धा खरेदी करून आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. मोरपिसामुळे आपल्या घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होत असते. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे बासरी. बासरी जी आहे तर याचे विशेष प्रभाव आहेत, यामुळे शक्य असेल तर त्या व्यक्तीने चांदीची बासरी खरेदी करावी आणि चांदीची बासरी खरेदी करणं शक्य नसेल तर बांबूंची बासरी देखील तुम्ही खरेदी करू शकता आणि आपण आपल्या घरामध्ये ती ठेवू शकता, ज्यामुळे पैशाच्या कोणत्याही अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. तर अशा सांगितल्या सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या वस्तू शक्य होतील, ज्या वस्तू तुमच्याकडे नसतील त्या वस्तू तुम्ही आवर्जून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती खरेदी करून आणू शकता आणि आपल्या देवघरामध्ये घरामध्ये त्या स्थापित करू शकता. फक्त कोणत्याही मूर्ती किंवा वस्तू आणल्यानंतर आपल्याला त्यावरती पंचामृताने किंवा दुधाने आपल्याला अभिषेक करायचा असतो. परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करून आपल्याला असं विधिवत पूजन करून आपल्याला त्या आपल्या घरामध्ये स्थापित करायचं आहे. चला, तुमच्याकडे जर जी वस्तू नसेल तर ती घेऊन या, कारण अक्षय तृतीयेचा मुहूर्त जो आहे तर तो गुढीपाडव्यासारखा शुभ आणि अतिशय अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण अक्षय तृतीयेचा मुहूर्त जो आहे तर तो देखील साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त जो आहे तर तो मानला जातो आणि अक्षय तृतीयेला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून आपण या दिवशी आपल्याकडनं होईल तेवढी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णुदेवांची सेवा देखील करायची आहे, आपल्या पितरांचं देखील ध्यान करायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे ज्या काही वस्तू आहेत तर आपल्याकडनं जी शक्य होईल ती वस्तू आवर्जून खरेदी करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.